महिलाच नाही तर आता पुरुषांनाही एस टीच्या प्रवासात विशेष सवलत दिली जाणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ही मोठी घोषणा केली आहे. पासून ही योजना कार्यान्वित होणार आहे.
तर याचा फायदा एस टीतील सर्व पुरुषांना सवलत मिळणार आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील सर्व पुरुषांसाठी खुशखबर आलेली आहे. आता महिलांना पुरुषांना एस टीमध्ये फिरताना प्रवास भाड्यात सवलत मिळणार आहे. त्याचप्रमाणे सरकारची मोठी प्रचंड घोषणा केलेली आहे. महाराष्ट्र परिवहन सत्याहत्तर वर्धापन निमित्त महाराष्ट्र शासनाने आता एक नवीन निर्णय घेतलेला आहे. काल मोठी घोषणा केलेली आहे. आता पुरुषांना देखील एस टीच्या तिकिटामध्ये सवलत मिळणार आहे. नेहमी वाटायचे की सर्व सवलती फक्त महिलांनाच मिळणार आहे, महिलांना एस टीमध्ये हाफ तिकीट मिळते, परंतु काळजी करू नका, आता पुरुषांनाही सवलत मिळणार. पण थांबा, ही सवलत फक्त पुरुषांनाच मिळणार नाही. यासाठी सरकारने एक अट ठेवलेली आहे. ती अट नेमकी कोणती आहे? तर पुरुषांना सवलत मिळण्यासाठी अनेक अटी लावल्या आहेत. त्यामध्ये कागदपत्रे कोणती आवश्यक आहे? या योजनेमध्ये झालेले सर्व पुरुषांना देखील सवलत मिळणार आहे. त्याचप्रमाणे त्याची तारीखसुद्धा जाहीर झालेली आहे. त्या समजून घेऊन पुरुषांनासुद्धा आता सवलत मिळणार आहे. बसमध्ये हे अर्ज भरावा लागणार आहे. त्याचप्रमाणे कोणत्या तारखेपासून कोणत्या जिल्ह्यासाठी ही सवलत लागू होणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण देणार आहोत. एस टीचे प्रवास आता कोण करेल?
निर्णय बदललाय. आता आधार कार्ड, ओरिजिनल आधार कार्ड ज्यांचं आवश्यक आहे त्या आधार कार्डावर के वाय सी अपडेट सुद्धा आहे.
बसमध्ये महाराष्ट्र शासनाने प्रवास करत आहे. तर तुमच्यासाठी आता एक गुड न्यूज आलेली आहे.
काही आधार कार्डावर काय होतं की फक्त तुमचं जे आहे फक्त वर्ष लिहिलेलं असतं, म्हणजे महिना आणि तारीख लिहिलेली असते.
सुट्टीतसुद्धा या या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
तर त्यांनी ज्येष्ठ नागरिकांना सूचना केली होती की तुम्ही व्यवस्थित आधार कार्ड त्या ठिकाणी काढून घ्या.
आणि तर बघू शकता की आता तर मित्रांनो, गेल्या सत्याहत्तर वर्षापासून ही एस टी प्रवास करत आहे.
तर अशा प्रकारचं काही कागदपत्र लागणार आहे का, कुठला वेगळा अर्ज करावा लागणार आहे का, कोणत्या बसला किती टक्के सूट असणार आहे?
त्याचप्रमाणे आता सर्व प्रवाशांना पंधरा टक्के सूट मिळणार आहे. परंतु कोणत्या एस टीमध्ये पंधरा टक्के मिळणार आहे आणि कोणाला मिळणार आहे आणि कागदपत्रे कोणती लागणार आहे?
तर आता पहा, सगळ्यात आधी तारीख जाहीर करायची आणि तारीख म्हणजे की एक जुलैपासून, एक जुलै दोन हजार पंचवीस पासून योजना सुरू होणार आहे.
तर बघू शकता की आता आधार कार्ड असणे आवश्यक आहे, परंतु त्यावर वयसुद्धा असणे आवश्यक आहे.
एक जुलै दोन हजार पंचवीस पासून राज्यातील ज्या बसमध्ये कशा पद्धतीनं त्यासाठी काही अटी आहेत का, पहा, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक जे आहेत तर त्यांनी काय केले, सत्तावन्न वर्धापनानिमित्त पुरुष प्रवाशांसाठी पंधरा टक्के सवलत जाहीर केली.
त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांना ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्र कार्ड असणे आवश्यक आहे. त्या ज्याच्याजवळ प्रमाणपत्र असेल अशांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचप्रमाणे ज्यांच्याकडे आता कोणत्या व्यक्तींना या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि किती सवलत मिळणार आहे, तर बघू शकता की पंधरा टक्के सवलत मिळणार आहे.
पंधरा टक्के आणि पुरुषांना बसमध्ये ज्या लांब पल्ल्याच्या बस आहेत, लांब पल्ल्याच्या बसमध्ये त्याच्यासाठी एक अट आहे, महत्वाची अट कोणती असणार आहे, पहा, बसमध्ये सूट मिळणार.
आणि लांब पल्ल्याच्या ज्या एस ट्या असतात अशा एस ट्यांमधून आता त्यांना पंधरा टक्के सवलत मिळणार आहे.
कोणत्या बसमध्ये सूट मिळणार, तर लांब पल्ल्याच्या बसमध्ये. आता लांब पल्ल्याच्या बस म्हणजे कुठल्या, एक जुलै दोन हजार पंचवीस पासून तुम्हाला जर प्रवासामध्ये कोणत्या ती शिवनेरी बस असतील किंवा इतर प्रीमियम बस, महागड्या बसेस ज्या असतील ज्यामध्ये ज्या ए सी त्या ठिकाणी असणाऱ्या बसेस असतील तर त्या बसमध्ये उदाहरण.
ते एक जुलैपासून ही योजना आता कार्यान्वित होणार आहे आणि सर्व योजनेचा फायदा मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.